नमस्कार, मी विनोद अशोक मोरे, गोडोली. आज प्रभाग क्रमांक 18 म्हणून नगरसेवक पदासाठी मी माझा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अर्ज दाखल करायचं कारण सांगायचं तर मुळात आमच्या घराण्याला दोन पिढ्यांचा राजकीय वारसा आहे. त्या वारशाला च्या अनुषंगाने किंवा अनुसरून मी गेली 25 वर्षे जय हिंद मंडळ गोडोली साताराच्या माध्यमातून समाजकारणात सक्रिय सहभाग असतो माझा. गेल्या पंचवार्षिकला 16 साली झालेल्या माझा अपक्ष उमेदवारी अर्जसुद्धा दाखल होता, परंतु आता काही कारणास्तव गावाच्या एकीसाठी मी तो म्हणजे गावच्या आग्रहास्तव, ग्रामस्थांच्या आग्रहास्तव मी ते माझा अर्ज माघारी घेतला होता. मध्ये बराच काळ गेला, 5 वर्षाची 10 वर्षे गेली. आता इलेक्शन लागलेलं आहे. परत एकदा ग्रामस्थांच्या आग्रहाखातरच मी माझा आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.